नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 एप्रिल सायंकाळचे 6:15 वाजलेत आणि आज दुपारी जो आलेला आहे हवामान विभागाचा मान्सून अंदाज तो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता की जिल्ह्यानुसार तुमच्या जिल्ह्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे का, डिटेल अपडेट्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ जाऊन नक्की पहा. सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात जसं आपण सांगितलेलं तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. अकोला जवळपास 41 अंश सेल्सिअस मध्ये तापमान वाढतंय, अमरावती 39.4, बुलढाणा 39.8, त्यानंतर ब्रह्मपूर 39.8, चंद्रपूर 40.0 40 अंश सेल्सिअस, गडचिरोली 38.4, गोंदिया 37.9, नागपूर 37.8, वर्धा 39.5, यवतमाळ 39.5. मध्य महाराष्ट्रात जसं आपण सांगितलं विशेष तापमान वाढ होईल तर नगर 40.8, जळगाव 41.5, कोल्हापूर 39, महाबळेश्वर 33, मालेगाव 42.6 राज्यातील सर्वाधिक आहे. त्यानंतर नाशिक 40.4, सांगली 39.6, सातारा 40.1, सोलापूर 40.6. साताऱ्यात 40 अंश सेल्सिअस पोचलं आहे म्हणजेच आता सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळणार आहे आणि सातारा शहरामध्ये सुद्धा उद्या आपल्याला पावसाची शक्यता नाकारता येत नाही, कारण जेव्हा सातारा 40वर पोहोचतो तेव्हा या ठिकाणी पाऊस सक्रिय होत असतो. यानंतर मराठवाडा विभाग पाहिलं तर नांदेड 38.6, परभणी 39.5, उदगीर 37.8, अलिबाग 32.6, डहाणू 35.6, हरणे 31.2, कुलाबा 34.7 म्हणजे समुद्राच्या किनारी असून या ठिकाणी तापमानात वाढ झाली. सांताक्रूज 37.9 जे की नेहमीपेक्षा 4.8 अंश सेल्सिअसने जास्त आहे. या ठिकाणी उष्णतेची लाट मुंबईमध्ये आलेली आहे, ज्याचा अपडेट आपण आपल्या ट्विटर हँडलवरती कळवलंच होतं की मुंबईमध्ये उष्णतेची लाट येणार आहे. आज 37 आहे तर 37.9 म्हणजे जवळपास 38 आहे, तर उद्या हेच तापमान 39 अंश सेल्सिअसवरती सुद्धा पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईकरांनो काळजी घ्या, उष्णतेच्या लाटेपासून स्वतःचे संरक्षण करा. दुपारी 12 ते 2 या दरम्यान शक्यतो उन्हामध्ये बाहेर पडू नका किंवा 3 पर्यंत सुद्धा उन्हाचा कडाका कायम आहे. यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा 34.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालेलं आहे. सोबतच आपण ट्विटरवरती कळवलं होतं की पुणे साताऱ्यामध्ये 40 अंश सेल्सिअसच्या वर तापमान जाईल आणि गडगाटी पावसाळा सक्रिय होईल. तर या ठिकाणी पुण्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आज गडगाटी पावसाचे ढग विकसित झाले. साधारणतः कात्रज हडपसरचा जो घाटाच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी पाऊस बरसलेला आहे. आता भोरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस आहे. साताऱ्याच्या ही पश्चिम भागांमध्ये उत्तर पश्चिम भाग आहे या ठिकाणी थोडासा रायगडचा भाग आहे या ठिकाणी पावसाचे ढग आहे. नाशिकमध्ये ढग आहेत आणि इकडे वर्धा नागपूरमध्ये पावसाचे ढग आहेत. तालुकानिहाय जर पाहिलं तर वेल्हा, भोर, मुळशी या ठिकाणी गडगडाटी पाऊस, हलकी गारपीट शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर महाबळेश्वरच्या आसपासही गडगडाटी पाऊस आणि एखाद्या वेळेस हलकी गारपीट होऊ शकते. त्यानंतर मग या ठिकाणी पोलादपूरचा भाग असेल, महाडचा भाग आहे, गडगाटी हलका पाऊस. त्याचनंतर कर्जतचा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगाटी हलका पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर मावळ खेड या ठिकाणी सुद्धा थोडासा गडगाटी हलका पाऊस होईल. नगरच्या पारनेरच्या भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता राहील. यानंतर या ठिकाणी सुरगणाचा भाग आहे, कळवणचा भाग आहे, याच्या आसपास गडगाटी पावसाचे ढग आहेत आणि पश्चिमेकडे इकडे त्र्यंबकेश्वर पेठ या ठिकाणी सुद्धा गडगाटी पावसाचे ढग नाशिकमध्ये दाटलेत आणि हे ढग याच्या आसपासच पाऊस देतील. या व्यतिरिक्त या ठिकाणी साधारणतः जालन्याचा उत्तर भाग, बुलढाण्याचा दक्षिणेकडील भाग नव्याने ढग निर्मिती होते. रात्री पाऊस होऊ शकतो. बुलढाणा, जालना, वाशिम, अकोला या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता रात्री उशिरासाठी दिसते. तसेच विदर्भातील जर पाहिलं तर कारंजा, सेलू, हिंगणा आणि कळमनेश्वर या ठिकाणी गडगाटी पाऊस किंवा हलकी गारपीट शक्यता राहील. याच व्यतिरिक्त वरुड, नरखेड, काटोलमध्ये सुद्धा गडगाटी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. यानंतर उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्यासुद्धा उन्हाची तीव्रता वाढेल आणि कमी दाबाचा पट्टासारखी स्थिती दक्षिणेकडून दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासून इकडे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास किंवा पश्चिम विदर्भाच्या आसपासपर्यंत सक्रिय राहील. त्यामुळे उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराकडून येणाऱ्या बाष्पाचा या ठिकाणी एकत्रीकरण होईल आणि पावसासाठी वातावरण अनुकूल जाईल. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर उद्या पुणे, सातारा, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. हलकी गारपीट शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. तसेच नंदुरबारचा भाग असेल, त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगलीचे पश्चिमेकडील भाग असतील, त्यानंतर रत्नागिरीचा घाटाच्या आसपासचा भाग, रायगडच्या घाटाच्या आसपासचा भाग, ठाणेचा अतिपूर्वेकडील भाग, तसेच बीड, जालना, बुलढाण्यातील काही भाग असू शकतात. या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळू शकतो गडगडाटासह. या व्यतिरिक्तही स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी आपल्याला, तसेच बीड, परभणीचा भाग असेल, सोलापूरचा भाग आहे, स्थानिक पातळीवर जर का ढग निर्माण झाले तर हलका पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. लातूर, नांदेडकडेही विशेष पावसाचा अंदाज आपल्याला सध्या तरी दिसत नाही. मुंबईसह ठाणे, पालघरपर्यंत मुख्यत्वे हवामान कोरडं राहील. उष्णतेची लाट येणार आहे मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये. आपण तापमान जर पाहिलं तर ठाणे, पालघरच्या भागांमध्ये साधारणतः 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाऊस तापमानाची शक्यता दाखवते. साधारणतः या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. सांताक्रूझसारखा भाग असू शकतो मुंबईचा, या ठिकाणी तापमान 39 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, म्हणजे नेहमीपेक्षा 5 अंश सेल्सिअस अधिक, त्यामुळे या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवलीचा भाग असेल, या ठिकाणी 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील.
तसेच कर्जतसह जो काही रायगडचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या अंतर्गत भागांमध्ये हेच तापमान साधारणतः 38 ते 40 आणि किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. म्हणजे उत्तर कोकणात उष्णतेची लाट आहे, दक्षिणेकडे विशेष त्याचा प्रभाव आता सध्या तरी जाणवत नाही. तसेच सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहे. गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये 42 अंश सेल्सिअसहून तापमान जास्त राहण्याची शक्यता आहे. तर चंद्रपूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, नगर, सांगली, पुण्यातील पूर्वेकडील भाग, सातारा पूर्वेकडील भाग, मालेगावसह नाशिकचा पूर्वेकडील भाग, जळगाव, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक, पुणे, सातारा यासारख्या शहरी भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोल्हापूरमध्ये तापमान 39 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, नांदेड या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर बुलढाणा, अकोला, नागपूर या भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा तापमान जवळपास 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यातील तापमान वाढलेलं आहे, उष्णतेच्या लाटा सक्रिय झालेल्या आहेत. हवामान विभागाचे जर अंदाज पाहिले तर उद्या मुंबई, ठाणे आणि रायगड या तीन जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. 100% या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय होणार आहे उद्या, काळजी घ्या. या व्यतिरिक्त पुणे, नगर, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता वर्तवलेली आहे. आपला अंदाज वेगळा आहे. तसेच धाराशिवमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली नाही. मान्सूनचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे, तो नक्कीच अचूक आहे. तो जर पाहायचा असेल आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, डिटेल माहिती आहे. व्हिडिओ जाऊन नक्की पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.